हॅलो, नमस्कार, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. अर्थातच आता दिवाळी आलेली जवळ जवळ म्हणजे आजच बारस आली तुमची. आणि माझा कुठलाही फराळ घरातला मी बनवलेला नव्हता, कारण मला वेळच नव्हता भेटलेला. आज म्हटलं क्लायंट होते एक दोन जण, पण मी त्यांना नाही सांगितलं, कारण मला थोडंसं प्रसादापुरतं का असेना पण घरात गोडाचं बनवायचं होतं. तर आज मी शंकरपाळी बनवायला घेतलेली, अगदी खुसखुशीत आणि मऊसूत अशी होतात. तर त्यासाठी मी एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने दूध घेतलं होतं त्याच वाटीने मी तूप घेतलं आणि दोन लहान वाट्या साखर घेतली होती आणि त्यात वेलची घालून ते मिक्सरमधून फिरवून घेतली होती साखर. आणि दूध आपल्याला फार असं उकडायचं नाही आहे, फक्त त्याला थोडं तापवून घ्यायचं आहे, ज्यामुळे की त्यात आपण जे काही साखर घालणार होती पटकन त्यात मेल्ट व्हावी. तर गॅसची फ्लेम इथे लोच ठेवली होती आणि एक दोन मिनटं हलवल्यानंतर लागलीच साखर त्यातली विरघडली होती. तर ते मी आता परातीत काढून घेतलं आणि त्यानंतर आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच मग त्यात आपण कणिक मळायला घेणार आहोत. त्यानंतर जेवढं दूध घेतलं होतं जी वाटी भरून तीच वाटी भरून मी साजूक तूप घेतले, तेही आता मी परातीत घालून घेतलं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आहे आणि त्यानंतर आता त्या पाण्याच्या घोड्यात सॉरी त्या दुधाच्या घोड्यात जेवढा काही आपला मैदा मावेल तेवढा आपल्याला त्यात टाकून छान अशी कणिक मळून घ्यायची आहे आणि त्याला दहा मिनटं रेस्टसाठी ठेवायचं आहे. तर इथे माझं अर्धा किलोचं पॅकेट होतं ते मैद्याचं, तर तेवढा पूर्ण मैदा त्या मिश्रणामध्ये माझा मावला आहे. त्यानंतर म्हटलं दिवाळीचा फराळ बनवतोय, सुरुवात करतोय फराळ बनवायला, गोळ्याचं करतोय काहीतरी पहिलंच, तर अन्नपूर्णा मातेची पूजा ही झालीच पाहिजे म्हणून आधी पूजा करून घेतली. आणि मी दरवर्षी नैवेद्याचं म्हणून थोडंफार काहीतरी घरात गोडाचं बनवते आणि चकल्यांचं जे काही असतं चकलीची भाजणी ती मी विकत आणलेली असते आणि ती घरी बनवते. पण ह्यावर्षी मला वेळच नाही भेटला, तर मला बाकीचं सगळं काही बाहेरून आणायचं आहे, सगळं काही म्हणजे चिवडा वगैरे. आणि फारसं एवढं कोणी घरात ऑइली खातही नाही, आधी तेवढा खातो. आणि गोडाचा तर कुठलाच पदार्थ आधी फारसा असं त्याला आवडता नाही आहे त्याचा किंवा खात नाही, हौस नाही त्याला. पण मी बळजबरी म्हटलं काहीतरी लाडू वगैरे त्याच्यासाठी करते, कारण दिवाळीसारखा सण आहे आणि लाडू तर नाही खात पण शंकरपाळी खायला तो हो बोलला आहे, म्हणून मग मी आधी तेच करायला घेतलं होतं. तर इथे आपली कणिक मळून झाली होती आणि एक दहा मिनटं आता मी रेस्ट दिलं होतं कणिक मुरण्यासाठी. तर आपण जशी चपात्यांची कणिक खूप अशी मळून मळून त्याचा गोळा बनवतो, लाटी बनवतो लाटण्यासाठी, तर तसं न करता एकदम हलक्या हाताने ही जी ही जी कणिक आहे तर ही आपल्याला हाताळायची आणि हलक्याच हाताने तिला जास्त प्रेस न करता हलक्या हाताने लाटून घ्यायचे. त्यामुळे काय होतं त्याला लेअर खूप छान पडतात. आता मी इथे एक जाडसर अशी पोळी लाटून घेतलेली, तुम्हाला दाखवते त्याची थिकनेस किती पुढे जाऊन. आणि आजूबाजूचे जे काही होते असे तडे त्याला जातातच, तर काही हरकत नाही, ते आजूबाजूचं कट करून घ्यायचं. त्यानंतर स्क्वेअरमध्ये किंवा तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही शंकरपाळी कट करून घ्या, पण थिकनेस थोडी जास्त ठेवा, म्हणजे ते तळल्यानंतर आणखीनच फुलतात आणि छान असे खारीसारखे त्याला असे पदर सुटतात. तर मी तुम्हाला त्यांची थिकनेस आता पुढे जाऊन दाखवेल. तरी ही शंकरपाळ्यांची जी रेसिपी ते बनवायला अतिशय म्हणजे सोपी आहे, कमीत कमी वेळात होते आणि रिझल्ट खूप छान आहे. अगदी खुसखुशीत अशी शंकरपाळी आपली तयार होतात, अगदी मार्केटसारखी. आणि ही तुम्ही गव्हाच्या पिठाची बनवू शकता, पण गव्हाच्या पिठाचे ते थोडेसे कडक बनतात आणि आपण कुठे एवढं रोज रोज मैदा खात आहोत, एखाद्या वेळेस दिवाळीला सणासुदीला ठीक आहे, म्हणून मी मैद्याचेच करायला घेतले, कारण आधीला बाहेरचे आवडतात आणि पिठाचे केले असते तर त्याने ते कदाचित खाल्लेही नसते, म्हणून म्हटलं ठीक आहे एखाद्या वेळेस खाल्ला मैदा तर काही नाही होत. आणि मी अधूनमधून असे आपण म्हणतो ना ते खारी शंकरपाळी, तेही मी बऱ्याचदा बनवत असते, बनवून ठेवते आणि आधीला टिफिनला द्यायला बरे पडतात ते शॉर्ट ब्रेकसाठी. तर इथे आता ही माझी पहिली बॅच इथे तळून झालेली आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात हाय करायची नाही आहे, सुरुवातपासून शेवटपर्यंत लो फ्लेमच ठेवायची आहे. आणि खूप पेशन्स लागतात हे तळायला, तेव्हा ते नंतर खूप छान असं त्यांना ते टेक्स्चर येतं, जे मी आता तुम्हाला लास्टला असं त्यांना तोडून दाखवेल. थोडा जरी गॅस आपण मोठा केला तर ते बाहेरून कडक होतात, टणक होतात आणि आतमध्ये असे सॉफ्ट राहून, सॉफ्ट म्हणून नाही म्हणू शकत पण चिकट राहतात, कणिक जशीच्या तशी राहते, तळले नाही जात पूर्ण आतपर्यंत. आणि एक बॅच तळून झाल्यानंतर मी दोन मिनटासाठी गॅस बंद करत होते, कारण तेल खूप जास्त तापलेलं असतं, त्यामुळे थोडं थांबून आपल्याला पुढची बॅच तळून घ्यायची आहे.
तर एक बॅच झाली माझी इथे आता आणि ही सेकंड बॅच मी आता तळून घेते. आणि शक्यतो कढई वगैरे जे काही असेल ते थोडं मोठं घ्या, मी आणखीन मोठं घ्यायला हवं होतं कारण याच्यामुळे मला थोडा जास्त वेळ लागला. याच्यापेक्षा मोठी कढई होती माझ्याकडे, पण म्हटलं नाही मी याच्यातच तळते म्हणून मी हीच ठेवली होती. तर खूप कमी मावत होते त्यामध्ये, नाही तर दोनच बॅचमध्ये माझे सगळे बनवून झाले असते. मला वाटतं बऱ्यापैकी जास्तीत जास्त जणींचा सगळा फराळ झाला असेल, कारण मला व्हिडिओ बनवायला जरा लेट झालेलं आहे, जरा म्हणजे बऱ्यापैकी लेट झालेलं आहे, पण काय करणार, मला वेळही नव्हता भेटत. पण म्हटलं ठीक आहे, मी घरासाठी करतेच तर शेअर करायला काय हरकत आहे. बऱ्याच जणींची वेगवेगळी पद्धत असते, वेगवेगळ्या प्रकारे शंकरपाळी किंवा सगळाच फराळ प्रत्येकीचा वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. तर तुमची काही वेगळी पद्धत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय खुसखुशीत आणि अगदी मार्केटसारखी शंकरपाळी ते बनवून तयार झाली होती आणि खूप छान अशा लेअरही त्याला सुटलं, तर तुम्ही बघू शकता.
लेअर किती छान आलेले.
तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.